जागतिक छायाचित्र दिनानिमित्त amravatiमध्ये एका अनोख्या आणि उत्साही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कॅमेऱ्याच्या माध्यमातून क्षण टिपणाऱ्या कलाकारांच्या सन्मानार्थ amravatiमध्ये काढण्यात आली भव्य कॅमेरा दिंडी. या दिंडीमध्ये केवळ स्थानिकच नव्हे तर शेजारील जिल्ह्यातूनही शेकडो फोटोग्राफर्स आणि व्हिडिओग्राफर सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वेशभूषा आणि ऐतिहासिक सादरीकरणाने त्या दिंडीला एक वेगळाच उत्साह आणि रंगत मिळाली.
जागतिक छायाचित्र दिनानिमित्त amravatiत आयोजित करण्यात आलेल्या या दिंडीची सुरुवात श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ इथून करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजा करून पारंपरिक वाद्यांच्या गजरात या दिंडीला सुरुवात झाली. या दिंडीमध्ये सहभागी झालेले शेकडो छायाचित्रकार आणि व्हिडिओग्राफर यांच्या व्यावसायिक उपकरणांसह हातात कॅमेरे घेऊन सहभागी झाले होते. या दिंडीमध्ये ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्यांचा नाद आणि वारकरी दिंडींमुळे वातावरण अधिकच उत्साही बनले होते. यावेळी काही कलाकारांनी शिवकालीन आणि ऐतिहासिक वेशभूषा परिधान केली होती, ज्यामुळे दिंडीला एक वेगळंच ऐतिहासिक स्पर्श मिळाला. आकर्षक सजावट, एलईडी आणि डीजे साऊंडच्या सादरीकरणामुळे दिंडीला विशेष शोभा आली. गेल्या दीड दशकांपासून सुरू असलेली ही दिंडी आता केवळ amravatiपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर शेजारील जिल्ह्यातील छायाचित्रप्रेमींनाही आकर्षित करीत आहेत. या वर्षीची दिंडी भव्य आणि उत्साही स्वरूपात पार पडली, ज्यामुळे छायाचित्रकारांच्या कलेची आणि त्यांच्या प्रवासाची एक खास झलक नागरिकांना पाहता आली. यावेळी amravati जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी या दिंडीला भेट देऊन छायाचित्रकारांचे कौतुक केले.
तर अशा प्रकारे amravatiमध्ये जागतिक छायाचित्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कॅमेऱ्याच्या कलेला सन्मान देणारी ही भव्य कॅमेरा दिंडी छायाचित्रकारांच्या योगदानाची आणि त्यांच्या कलेची साक्ष देत आहे. ही दिंडी केवळ एक मिरवणूक नसून छायाचित्रकारांच्या एकतेचे आणि त्यांच्या कलेप्रती असलेल्या समर्पणाचे प्रतीक बनली आहे.